तुम्हाला मुख्यमंत्री बनवून आम्हाला तरी कळू द्या ना. आम्ही शिक्षण घेतलेली चूक झाली का तुम्ही 3 वेळेस मुख्यमंत्री झालेली चूक झाली? सांगा ना, आम्हालाही कळू द्या. थोडस तुम्ही पण विचार करा. तुम्ही जगाला लाजणारे नवा, स्वतःच्या जीवाला तरी लाजा. आमचं म्हणणं आहे मित्र हो, खचून जायची काही गरज नाही. कुठलंही GR येत असेल, कुठलाही व्हिडिओ येत असेल, ह्या संसद भवनमध्ये नाही, राष्ट्रपती भवनमध्ये जरी त्यांनी GR काढत असेल तर आपल्याला मान्य नसेल तर सरकारला आपल्या समोर झुकावंच लागणार आहे. फक्त एक गोष्ट ध्यानात राहा, पाटील में दम है सिर्फ हम कम है. ह्या गोष्टीचं भान ठेवा सर्वांनी. थोडस काळजी घ्यायला पाहिजे आपण. ज्या ठिकाणी आपल्याला जे गोष्टी फोकस करायचे ते फोकस होत नाही. ठीक आहे, म्हटल्या म्हटल्या यश येत नाही. थोडस आपल्याला हे बघा, काम करायची पद्धत कशी असते, काम करणं वेगळं आणि झिजणं वेगळं. पाटील साहेब आपल्यासाठी झिजत आहेत. आज जरी दिसत नसेल तर काय झालं, मला माहित आहे, मी 8 दिवसापासून आहे म्हणून म्हणत नाही, रात्रंदिवस त्यांनी झिजत आहेत. अहो काम करणं कसं, एखाद्या मंत्र्याला धरायचं, त्यांना अर्ज देऊन टाकून द्यायचं, पत्र द्यायचं आणि बाजूला व्हायचं, तसं होऊ शकत नाही. काम करणं अलग आणि झिजणं अलग. पाटील साहेब आपल्यासाठी झिजत आहेत. वेळ लागेल पण मला विश्वास आहे की पूर्णपणे आपल्याला यश भेटणारच आहे. त्याच्यासाठी माझं एकच म्हणणं आहे, खचू नका आणि निघणाऱ्या GR वर फोकस करू नका. फडणवीस साहेब बोललेलं हे अंतिम नाही, हे तुमच्या लक्षात राहू द्या. सांगा, अंतिम आहे का? अंतिम नाही. आपल्या समोर त्यांना झुकावं लागणार आहे. आपण बसवलेलं आहे त्या सीटवर, त्यांना मुख्यमंत्री पदावर आपण बसवलेलं आहे. काढायला गेलं तर 40 पेज आहे त्यांच्याबद्दल, पण आता वेळेचं भान ठेवून मला असं थोडं काही गोष्टीचा ब्रेक करावं लागणार आहे. मी पण बीजेपी सोबतच होतो 2014 पासून. ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस साहेब अडचणीत होते, महाराष्ट्र म्हणत नाही मी, देवेंद्र फडणवीस साहेब ज्या ज्या वेळेस अडचणीत होतो त्या त्या वेळेस आम्ही त्यांच्या पाठीशी होत्या आणि त्यांनी मोठे मोठे लढे आमच्या जीवावर जिंकलेले आहेत, तुमच्या जीवावर जिंकलेले आहेत. कुठून जिंकले त्यांनी? आमच्या तुमच्या जीवावर जिंकलेले आहेत. देशावर संकट असताना सुद्धा आम्ही होता. कोरोनासारखा आजार आला, त्या आजारामध्ये अनेक लोकांचे प्राण जात होते, त्यावेळेस सुद्धा आम्ही धावून गेलेलो आहोत. आम्ही दवाखान्यामध्ये वाढवाय म्हणून काम केलेलं आहे. 250-300 पेशंट हँडल केलेलं आहे. मोठेपणासाठी सांगत नाही, 250 ते 300 पेशंट पर डे आम्ही चेकअप करा, 2 वेळेस, सकाळ आणि संध्याकाळ. ज्यावेळेस देशावर संकट होता त्यावेळेस सुद्धा आम्ही होता, ज्यावेळेस फडणवीस साहेबांवर संकट होता त्यावेळेस सुद्धा आम्ही होता. आणि आज साहेब तुम्हाला थोडंसं वाटू द्या, ज्यावेळेस तुम्ही सत्तेवर बसलात, आज तुम्ही ह्या युवा प्रशिक्षणाचे हे हाल करता, पण आम्हालाही बऱ्याच गोष्टीचा एक्सपिरियन्स आहे. पाटील साहेब, एक वेळेस आमच्या आजोबांनी मांजर पोसला. काय पोसला? मांजर पोसला. कशासाठी पोसला? उंदीर खाऊन जावा म्हणून. उंदरासाठी मांजर पोसला. तो मांजर काय केला माहित आहे का?
चुलीवरला दूध पिऊन चालला, तो मांजर आमच्याच मुर्गे खाऊन चालला. मग आम्ही काय केलं माहित आहे का? त्या मांजराला एका पोत्यामध्ये बांधून एसटीच्या पाठीमागे बांधून पाठवून दिलो. फडणवीस साहेब, आम्हाला सांगू नका तुम्ही, तुमच्यापेक्षा 10 पटीनं आहे आमच्याकडे. फक्त आम्ही कुठेतरी तुम्ही इमानदार असल्यामुळं आम्ही तुमच्या पाठीशी होता, पण तुमच्या पोटामध्ये एवढी कपट बुद्धी आणि हे परिणाम जर आम्हाला बघायला भेटत असेल तर आम्ही तुमच्या पाठीशी कधी राहणार नाही. थोडस जीवाला तुम्हाला लाजायचं आहे, एवढं म्हणायचं आहे मला. जगाला तर लाजू शकत नाही, कारण का आम्हाला माहित आहे त्या गोष्टीचं. फक्त तुम्ही जीवाला लाजा आणि न्याय करा. आम्ही म्हणालो का अन्याय करा? आता तुम्ही इथं बसणारे कोणी म्हणता का मला कलेक्टर करा? तुम्ही जे शब्द दिला त्या शब्दावर तुम्ही न्याय करा. दर 8 दिवसाला 3 GR change करू नका. जर तुम्ही आज या अधिवेशनामध्ये जरी बोललो, जरी तुम्ही आज GR जरी काढलो तर आम्हाला मान्य नाही. जरी तुम्ही राष्ट्रपती भवनमध्ये जरी GR काढलो तो सुद्धा मान्य नाही. आणि जे आमची मागणी आहे, जे तुम्ही बोललेले आहात त्या पद्धतीने जर देत गेल्या तर आम्ही तुमच्या पाठीशी राहू, अन्यथा मग आता परिस्थिती ठरवेल. मी म्हणत नाही मी येऊ करूंगा, केल्याने होत नाही, त्यावेळेस ते फक्त परिस्थिती ठरवते. ध्यानात राहू द्या, फक्त परिस्थिती ठरवेल. आता बऱ्याच लोकांना वाटते, आपल्या युवांना आपलं भविष्य फडणवीस साहेबाच्या हातात आहे. तुम्ही मला सांगा कोणत्या कायद्यात आहे आपलं भविष्य त्यांच्या हातात आहे म्हणून? अहो, त्यांचं भविष्य आपल्या हातात आहे, हे ध्यानात राहू द्या तुमच्या. त्यांचं भविष्य आपल्या हातात आहे. बघा, जे बी कर्मचारी आहेत त्यांचे हात बांधलेले असतात. जो पदावर असतो तो हात बांधलेला असतो, आणि जो मोकळा असतो ना त्याचा हात कोणी कायदाही बांधलेला नसतं, कुठला पोलीस स्टेशन बी बांधलेला नसतो. म्हणून साहेब तुम्हाला सांगालो, आमचं भविष्य तुमच्या हातात नाही, तुमचं भविष्य आमच्या हातात आहे. वेळ कधी कसली येईल, परिस्थिती कधी कसली येईल हे सांगता येणार नाही. आज आझाद मैदानातून तुम्हाला विनंती करायलो, हात जोडायलो, रात्रंदिवस आमचे बालाजी पाटील चाकूरकर तुमच्याशी संपर्क साधत आहेत, तुमच्याशी बोलायचा प्रयत्न करत आहेत, पण तुमची काही मानसिकता दिसत नाही. पण ह्या गोष्टीचं उत्तर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये भोगावंच लागणार आहे, सुटका होणार नाही. म्हणतात ना, ज्याचे जसे कर्म तसे भोगावे लागते, भोगावंच लागणार आहे. आज 1,32,000 लोकांचं आयुष्य बर्बाद व्हायले, मग हा कर्म चुकीचा नाही का? ह्याचे फळ भेटणार नाहीत का? पण आम्ही कुठं म्हणालो की बाबा आम्हाला कलेक्टर करा, अहो तुम्हीच म्हटला तिथं परमनंट होणार म्हणून. मग काय झालं, आम्ही 11 महिन्याचा GR मागतो तुम्हाला, मग आज का बदलत आहात तुम्ही? विचारा, तुमच्या मनाला विचारा, जगाला विचारायला तुम्हाला तोड नाही, स्वतःच्या मनाला तुम्ही विचारा. आणि मित्र, एक गोष्ट सतत ध्यानात राहू द्या, पाटील में दम है सिर्फ हम कम है, पाटील में दम है सिर्फ हम कम है. एवढं बोलून थांबवतो.